नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा मी नव्याने असंच तुमच्यासाठी खूप छान आणि सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. बघा मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की माझ्या चॅनलवरती रोज नवीन नवीन काही ना काही digital रिलेटेड व्हिडिओ मी घेऊन येत आहे आणि ते तुम्हाला आवडतही आहे, खूप सारे व्ह्यूज वाढतही आहे आणि सबस्क्राईबही ऑलरेडी आपले कंप्लीट झालेले आहेत आणि रेग्युलर आपले सबस्क्राईब वाढतही चाललेले आहेत. खूप छान सपोर्ट मला मिळत आहे, असाच सपोर्ट मला राहू द्या. मी तुमच्यासाठी असंच काही ना काही नेहमी business रिलेटेड नवीन नवीन असेच काही पोस्टर म्हणा किंवा Facebook इन्स्टाचा पार्ट म्हणा किंवा business चा काही पार्ट असेल, तुम्हाला नसेल समजत की आपण business कसा करावा, काय करावा, कशी सुरुवात करावी, खूप साऱ्या समस्या असतात आपल्या पुढे. तर ह्या समस्या जर तुम्हाला सोडवायच्या असेल तर मी नक्की डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला तुमच्या समस्यांचं उत्तर मिळालं जाईल. ठीक आहे, तर बघा आपल्याला माहीत आहे की आपल्या जे काय आपला चॅनल आहे तो digital रिलेटेड असल्यामुळे आपल्या चॅनलवरती कंटिन्यू काही ना काही रील एडिटिंग म्हणा, ग्राफिक डिझायनिंग म्हणा किंवा Facebook page, Instagram page, account handling असंच काहीतरी नवीन नवीन शिकवलं जातं, business रिलेटेड नवीन नवीन शिकवलं जातं आणि त्याला तुम्ही सपोर्टही करता. ठीक आहे, तर चला आता आपण आज असं काही नवीन आपण पोस्टर आपण काय बनवणार आहोत. तर तुम्हाला माहीत आहे की मागच्या 2 दिवसापासून आपले जे थंबनेल आहे यूट्यूबचे, तर त्या थंबनेलवरती काम चालू आहे. तर ते थंबनेल आपण कसे बनवायचे आणि कसेच ते मार्केटमध्ये घेऊन जायचे, ते म्हणजे जास्तीत जास्त ॲट्रॅक्टिव्ह कसे वाटेल, मग ते कुठलाही थंबनेल असू द्या, तुमचा कुकिंगचा असू द्या, तुम्ही रेडीमेड थंबनेल असू द्या किंवा मग तुम्ही गुगलवरून काय डाउनलोड केलेला पार्ट असू द्या. तुम्हाला ऑलरेडी मी आपल्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की गुगलवरून आपण डाउनलोड कसं करायचं, फ्रीमध्ये डाउनलोड कसं करायचं आणि त्याचं बॅकग्राऊंड फ्रीमध्ये कसं रिमूव्ह करायचं, तोही एक व्हिडिओ मी आपण टाकलेला आहे की काही वेळेस काय होतं की आपल्या पाठीमागचं बॅकग्राऊंड खूप खराब असतं आणि ते बॅकग्राऊंड आपल्याला कुठेतरी चांगल्या पद्धतीने त्याला मार्केटमध्ये दाखवायचं असतं. मग ते बॅकग्राऊंड कसं रिमूव्ह करायचं आणि त्याच्यामागे फ्लावर आपल्याला कसं टाकायचं, परत आपल्याला प्लेन बॅकग्राऊंड हवं असेल तर प्लेन बॅकग्राऊंड कसं टाकायचं, इतर अनेक समस्या त्याच्यामध्ये असतात आणि शिकण्यासारखंही खूप सारं असतं. जर तुम्हाला शिकण्याची इच्छा असेल ना तर तुम्ही आपला प्रत्येक व्हिडिओ पाहत जा आणि त्या व्हिडिओद्वारे अगदी पहिल्या दिवसापासून तर आजपर्यंत जेवढे व्हिडिओ माझे झालेले आहेत ते प्रत्येक व्हिडिओ तुम्ही बघा.
ठीक आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला online digital marketing course शिकायचा असेल, तुमचा business कुठेतरी लोकांपर्यंत घेऊन जायचा असेल, प्रमोट करायचा असेल आणि त्याच्यामधून कुठेतरी आपल्याला चांगलं प्रॉफिट मिळवायचं असेल तर तुम्ही नक्की मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. कारण का की मी जे असेच काही काही नवीन नवीन पार्ट तुमच्यासाठी घेऊन येत आहे आणि जर तुम्हाला business च्या काही समस्या नाही समजल्या किंवा ग्राफिकच्या काही समस्या नाही समजल्या किंवा रीलच्या काही समस्या नाही समजल्या तर तुम्ही आपल्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता अशा पद्धतीने. तर बघा, आज आपण जे ग्राफिक पोस्टर थंबनेल बनवणार आहेत ना, तो कोणत्याही business रिलेटेड असू दे, कुकिंगचा असू दे किंवा मग काही फूडचा असू दे, हॉटेलचा असू दे, जो काही असू दे, तो मोटिवेशन असू दे, खूप सारे कॅटेगरी आहेत. तर त्या कॅटेगरीनुसार आपण आपला थंबनेल निवडायचा आहे. मग तो आपण रेडीमेड थंबनेल कसा बनवायचा आहे, त्याच्यावरती आपण कुठले फंक्शन कुठे वापरायचे आहे, आपण Instagram Facebookचं जे काही लोगो आहे ते त्याच्यावरती वापरायचं आहे का, आपल्या हॉटेलचं कसं हे करायचं आहे की आपण जे काय आपण घेऊन जात आहे थाली वगैरे, जे काही आपलं खाण्यापिण्याचं फूडचं असेल ते आपण त्याच्यावरती कसं आपण त्याच्यावरती चांगली अट्रॅक्टिव्ह डिझायनिंग करायची आहे, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये मी मेन्शन केलेलं आहे. तर आता तुमचा जास्त वेळ न घेता आपण सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. पद्धतीने आपण नवीन नवीन ग्राफिक आपण बनवत आहोत रोज रोज. आणि अशा पद्धतीने आता मी स्क्रीन ओपन केलेली आहे मोबाईलची आणि आपल्याला काय करायचं आहे, कॅनवावरती जायचं आहे. कॅनवा ही ग्राफिक डिझायनिंगसाठी बेस्ट ॲप आहे, तर याच्यावरतीच तुम्ही ग्राफिक डिझायनिंग करायचे आहे, कारण खूप सोप्या पद्धतीने आपल्याला त्याचं मार्केटिंग करता येतं. तर आता काय करूया आपण, जे काय आपलं आपण थंबनेलवरतीच आपण सध्या आपले चालू आहे अभ्यास. तर आता आपल्याला जे थंबनेल ज्यावेळेस आपलं जे मेन प्रोफाईल असते यूट्यूबची, ठीक आहे, तर यूट्यूबच्या पाठीमागे एक थंबनेल असतो छोटासा, तर तो थंबनेल पहा आपण इकडे करू शकतो आपण आपल्या business रिलेटेड, ठीक आहे. तर मी काय करते आता की मी हा थंबनेल घेतलेला आहे, तर ह्या थंबनेलवरची जी नावं आहेत ना ती मी डिलीट करते. तर हे पण मला नको, हे पण मला नको, हे पण नको. तर मला जर याच्यावरचा कलर चेंज हवा असेल तर मी याच्यावरती कलर मी चेंज करू शकते, मला जसं वाटेल तसं मी कलर इकडे चेंज करते, ठीक आहे. तुम्हाला जसं योग्य वाटतंय ना तसं तुम्ही कलर तो चेंज करा. तर मी अशा पद्धतीने हा कलर घेतलेला आहे. तर आता मला काय करायचं आहे याच्यावरती की माझ्या जे digital रिलेटेडची जी पाठीमागची जे यूट्यूबची बॅकग्राऊंडची जी प्रोफाईल आहे ती मला बनवायची आहे. तर मग मी काय करणार, टॅक्समध्ये जाणार. टॅक्समध्ये गेल्याच्या नंतर ॲड हेडिंग घेतलं मी. तर ॲड हेडिंग घेतल्याच्या नंतर इकडे काय करूया आपण, जे त्याच्यावरती आपल्याला नाव टाकायचं आहे, तर मग digital marketing करूया आपण, online online digital marketing service किंवा कोर्स. ठीक आहे, आपल्याकडे दोन्ही चालतं, सर्व्हिस पण असते, कोर्स पण असतो. तर अशा पद्धतीने आपण हे digital मार्केटिंगचं जे हे आहे नाव आपण वरती आणलेलं आहे. वरती आणल्याच्या नंतर बघा आपण याला व्हाईटमध्ये कन्वर्ट करूया. व्हाईटमध्ये कन्वर्ट केल्याच्या नंतर online digital marketing service. तर आता आपल्याला त्याच्यावरती एक फोटो ॲड करायचा आहे. तर आपण काय करूया, हा जो फोटो आहे ना, हा एक फोटो घेतलेला आहे आणि हा फोटो घेतल्याच्या नंतर त्याला बरोबर इकडे येऊन बसवायचा आहे. इकडे येऊन बसवल्याच्या नंतर त्याची जी साईज आहे ना ती मोठी करायची आहे, जेणेकरून आपल्याला ती उठून दिसली पाहिजे. ठीक आहे, तर मग तुम्ही अजून तुम्हाला याच्यामध्ये काही डिझायनिंग टाकायची असेल तर मग तुम्ही एलिमेंट्सवरती क्लिक करून digital रिलेटेड जे काही डिझायनिंग आहे ती आपण घेऊ शकतो. तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं तुम्ही इकडे घेऊ शकता, जेणेकरून आपलं जे ग्राफिक आहे ते आपलं भरून दिसलं पाहिजे. मग आपण एलिमेंट्समधून अजूनही काही इकडे घेऊ शकतो की जेणेकरून ते आपण digital रिलेटेड शिकवत असतो. ठीक आहे, किंवा मग यूट्यूबचा पण लोगो हवा असेल तर तुम्ही यूट्यूबचाही लोगो घेऊ शकता. हे यूट्यूबचा लोगो पण तुम्ही इकडे सेटअप करू शकता. Instagram Facebook marketing जर करायचं म्हटलं तर Instagram Facebook मार्केटिंगही तुम्ही करू शकता. जर तुम्हाला इंस्टाग्राम फेसबुकचे लोगो हवे असेल तर इंस्टाग्राम फेसबुकचे पण लोगो आपल्याकडे तेही भेटतील. आपण गुगलवरून ते डाउनलोड करून घ्यायचे आहेत. तुम्हाला माहीत आहे की मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे की आपण गुगलवरून डाउनलोड कसं करायचं. ठीक आहे, तर आता आपण त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर ते दोन्हीही इकडे ऑप्शन अवेलेबल झालेले आहे. ठीक आहे, तर मग अशाच पद्धतीने आपल्याला हे जे इंस्टाग्रामचं आहे, इंस्टाग्राम ह्या पद्धतीने आपल्याला मार्केटिंग करायचं आहे. तर आपण जी सर्व्हिस देतो, आता ठीक आहे की मी digital रिलेटेड काम करते म्हणून मी digital चा बॅनर बनवला, तुम्ही कुठली सर्व्हिस देताय त्याच्यावरती तुम्ही डिपेंड आहेत की तुम्ही नेमकं काय लोकांना सर्व्हिस देताय, तर त्याच्यावरती तुमचं हे थंबनेल बनणार आहे. तर मग कलर कॉम्बिनेशन म्हणा, digital चं म्हणा, आपले फोटो म्हणा, किंवा मग आपल्याला सोशल मीडियाचा कुठला पार्ट त्याच्यावरती ठेवायचा आहे ते आपण ठरवायचं की आपल्याला काय योग्य वाटेल की आपण हे केल्याच्या नंतर की ते कुठेतरी आपल्याला उपयोगाचं येईल. तर अशा पद्धतीने हे आपल्याला जे आपलं पाठीमागचं बॅकग्राऊंडचं जे पोस्टर बनवायचं आहे ना ते खूप सोपं आहे. तर हे तुम्ही बनवू शकता आणि याच्यावरती तुम्ही खूप छान अशी डिझायनिंग तुम्ही एलिमेंट्समधून करू शकता की एलिमेंट्समध्ये भरपूर असं काही अवेलेबल आहे. तुम्ही बघा की किती छान छान तुम्हाला जसं हवं ना तशी डिझायनिंग आपल्याला इकडे टाकता येते. तुम्ही व्हाईटवालं घ्या, सबस्क्राईब बटन घ्या, किंवा हे जे फुलं आहेत, जे स्टार आहेत, परत याच्यामधलं आहे ना हे जे फ्रेम कॉपी आहे, फ्रेम कॉपी आपण घेऊ शकतो. इकडं हे जे आहे हे पैशाचं ते पण आपण घेऊ शकतो. म्हणजे याच्यामध्ये कसं माहिती आहे का, जे प्रोवाले नाही ना ते आपल्याला यूज करायचे, जे अनप्रोवाले आहेत ना ते आपण यूज करायचे, प्रोवाले यूज करायचे नाही. तर मग अशाच पद्धतीने तुम्ही ग्राफिक चांगलं बनवू शकता. मग आता बॅक जाऊया आणि बॅक गेल्याच्या नंतर याला आपल्याला डाउनलोड करायचे. तर डाउनलोडसाठी कसं आहे की तोच पार्ट आहे जो मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितला तोच पार्ट आहे. वरती जाणारा बाण आपण डाउनलोडवरती क्लिक केलं, डाउनलोड झालं तर तिथे आपले व्हॉट्सअप, Facebook अशा पद्धतीने जिकडे आपल्याला तो बॅनर पाठवायचा आहे ते फंक्शन आपल्याला इकडं ओपन होतं. तर आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला ते आपल्याला व्हॉट्सअपला सेंड करायचं, तर तुम्ही व्हॉट्सअपवरती क्लिक करून तुम्हाला ज्या नंबरला तुम्हाला सेंड करायचे त्या नंबरला तुम्ही करू शकता. आपल्याला खूप छान आणि सुंदर अट्रॅक्टिव्ह व्हिडिओ बनवायला येतात, जे काही व्हिडिओ असतील त्याचे थंबनेल बनवायला येतात. तर त्या थंबनेलच्या अनुसारच आपण चांगले चांगले थंबनेल बनवून लोकांपर्यंत घेऊन जाऊ शकतो आणि कुठेतरी आपल्याला पटतं असं लोकांनाही पटण्यासारखं आपण काहीतरी करू, जेणेकरून आपल्याला पुढे जाण्याचा मार्ग मिळेल. पहा मित्रांनो, आपल्याला जर कधीही मोठं व्हायचं म्हटलं तर एका दिवसात माणूस मोठा होतो का? नाही. त्याच्यासाठी आपल्याला काही पैसेही खर्च करावे लागतात, काही वेळही खर्च करावा लागतो, मग आपण कुठेतरी सक्सेस होण्याच्या मार्गावरती जातो. मग असंच सक्सेस जर आपल्याला कुठे व्हायचं असेल, आपल्याला कुठेतरी आपलं नाव रोशन करायचं असेल किंवा आपला ब्रँड बनवायचं असेल तर ते ब्रँड बनवण्यासाठी आपण सोशल मीडियावरती मार्केटिंग केलंच पाहिजे. पहा, जसं आपल्याला जेवणामध्ये भाजीपोळीची गरज आहे तशीच आपल्याला आज आपल्या business मध्ये digital ची गरज झालेली आहे आणि या digital शिवाय आपण पुढे काहीही करू शकत नाही. जर तुम्ही digital marketing असेल तर तोच खरा श्रीमंत. आजकाल असंच झालेलं आहे आणि खरोखर digital वाल्यांना खूप भाव आलेला आहे. मला माहीत आहे, मी जेव्हा digital marketing करते ना त्यावेळेस ज्यावेळेस मला कॉल येतात की मॅडम आमच्याही business चं मार्केटिंग करायचे, त्यावेळेस मला खूप गर्व वाटतं आणि असंच गर्व तुम्हालाही वाटावा. माझ्यासारखे घर बसल्या पैसे तुम्ही करावे, पार्ट टाईम काम करून खूप सारा पैसा कमवावा. प्रत्येकाचं स्वप्न असतं आम्हाला काहीतरी बनायचं आहे आणि ते तुम्ही बनलंच पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नसन केलं तर नक्की लाईक सबस्क्राईब शेअर करा. आणि हो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि मला सपोर्ट केल्याबद्दलही धन्यवाद. आणि 1000पेक्षा जास्त सबस्क्राईब झालेले आहे, त्याच्यासाठी मी तुमचे खूप सारे आभार मानते. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.